ओ पप्पा, कुठे चाललात?
चला तर आज आवड्या अण्णाला घेऊन निघालेला आहे बारामतीला कपडे आणायला, टी शर्ट आपल्या खास मित्राच्या दुकानामध्ये. तर आवड्या अण्णा खुश आहेत आपल्यावर आता. चला तर आपण मध्येच थांबलो एक माळेगावच्या रस्त्याच्या आत रस्त्यालगतच एक हॉटेल मस्तपैकी अशी चटणी गरम गरम वडापाव खाऊ म्हणलं की बंधू मग असे वडापाव तळून देत होते. बसली होती पोरं बरेच मस्तपैकी अशी रेलचेल राहते या हॉटेलवर एक नंबरची. मस्त नाश्त्यावर ताव मारला, निघालो पुढच्या दौऱ्यावर आम्ही बारामतीला. चला तर हायवेने असं जाता जाता आपल्या गोविंदबाग दिसली. शरदचंद्र पवार साहेबांचं इथं निवासस्थान आहे तर या शारदानगरच्या अलीकडे. तर ते गेट दाखवलेलं आहे आम्ही. तर पुढच्या दौऱ्यावर निघालेलो आम्ही आहे. तर थोड्याच वेळात आपण मित्राच्या के मार्ट निरा रोडला, बारामती निरा रोडला रेहान गारमेंट म्हणून आहे. मोशीन तांबोळी आपल्या जिंतीकाराचं दुकान बारामती येथे रस्त्यालगतच आहे. मस्तपैकी ब्रँड कपडे आहे आणि एकदम स्वस्त, एकदम चीप, मस्त ब्रँडचे कपडे. लोगो त्यांनी तयार केलेला आहे आपल्या रेहान गारमेंटचा मोसीनने. तर हो का, आतमध्ये आल्याच्या नंतर एकदम टी शर्टच्या व्हरायटी आपणास पाहायला मिळतात. XL, XXL, 3XL, 4XL अशा सर्व साईजमध्ये असे फुल क्वांटिटी इथं आपल्या उपलब्ध आहे. लहानांपासून मोठ्यापर्यंत आपल्याला क्वांटिटी इथे भेटेल. बघा तर अशा स्वस्तात आणि मस्त बारामतीतील एकमेव प्रसिद्ध असे ठिकाण आहे आपल्या दोस्ताचे रेहान गारमेंट्स. आपल्या निरा रोडलाच आहे, के मार्टच्या शेजारी. तर बघा आपला दोस्त उतरलाच गाडीतनं, फकड्या आलाच. मोहसिन भाई आ जाओ अंदर, मैं बोलता है आ जाओ अंदर. तो है निकाला चप्पल वगैरह है. दुकान में बहुत खतरनाक एंट्री भाईजान की हमारी. देखा तो पूरा स्टाइल में ऊपर रह गए हमारा दोस्त. बड़ा अच्छा जीवलग दोस्त है हमारा, खुश है आज मेहमान देख के, दोस्त लोग आए गाव से. चला तर आपण पुढच्या प्रवासाला झालं, खरेदी घेतली दोन चार टी शर्ट त्याच्याकडून. तर आपण या दुसऱ्या ठिकाणी आपल्या आलेलो आहे आपण वेल्डिंगचं सामान न्यायला. तर क्वालिटी हार्डवेअर म्हणून आपल्या सय्यद भाईंचं दुकान आहे इथं दुसरं आपलं बारामतीत फलटण बारामती चौकात, फलटण चौकात आपले हे नीलम पॅलेस शेजारी हे दुकान आहे हार्डवेअरचं. नावाजलेलं दुकान आहे हे हार्डवेअरचं. आपल्या सय्यद भाई थांबलेले आहेत आपले, त्यांचा मुलगा मस्तपैकी. त्याला वाटलं आम्ही काही व्हिडिओ काढतो, सांगितलं नव्हतं. तर आपण ह्या मटेरियलचं व्हिडिओ, काय काय क्वालिटीचे मटेरियल आपल्या हार्डवेअरचे लागणारे रेलिंग गेटचे आहेत, हँडड्रॉप आहेत, अशा बऱ्याच वस्तू आहे आपल्या दुकानात. सुप्रसिद्ध दुकान हे पण आहे. लागणारं बरंच डिझाईनच्या इथं मिळतात ते बघा. तर सर्व वेल्डिंगवाल्याने अवश्य याचा लाभ घ्यावा. तर हे इथल्या वस्तू आपण घेतल्याच्या नंतर आपण आपल्या परतीच्या प्रवासाला निघाला आहे आवड्यांना घेऊन माघारी. आवड्यांना तर खुशच आहे आज मस्तपैकी. दोघाला टी शर्ट वर्कमध्ये काला घेतल्या स्वस्तात मस्त आणि हार्डवेअर दुकानाची केबल पण घेतलेले आहे. धन्यवाद भावांनो, धन्यवाद.